हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी आलेली आहे माहेरी आणि माहेरी मला खायचा होता पिझ्झा. गावाकडे पिझ्झा वगैरे काही मिळत नाही म्हणून लहान बहिणीने केलेला आहे घरी सर्वांसाठी घरी पिझ्झा. पिझ्झा करते वेळेस लाईट गेली, पण असो, पण पिझ्झा डिनर आमचा आज होणार आहे. पिझ्झासाठी लागणारं साहित्य जे होतं तिला कट करून दिलेलं आहे. शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा जाडसर जाड असा चिरून दिलेला आहे आणि तिने कढई तापवून त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे. थोडंसं ते पाच मिनटं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. शिमला मिर्च आणि याला जास्त शिजू द्यायचं नाही आहे, थोडंसं मवाळ होऊ द्यायचं आहे. थोडंसं मऊसूद झालं की आपल्याला सगळं एकत्र हलवून आपल्याला ते पा पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. आणि घरच्या घरी पिझ्झा हा मस्त होतो. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि हॉटेलला न जाता घरच्या घरी पिझ्झा हा तुम्ही बनवू शकता. इतका सोपा पिझ्झा बनवण्याची पद्धत आहे. इथे मी chilli flakes, tomato sauce, cheese आणि पिझ्झा सॉस असा घेतलेला आहे. इथे आपण कढईमध्ये ज्या भाज्या टाकलेल्या होत्या त्याच्यामध्येच आपण आता टोमॅटो सॉस टाकून देणार आहोत आणि टोमॅटो सॉस टाकल्यानंतर आणखी पाच मिनटं होऊ देणार आहोत. मग चवीपुरते मीठ टाकणार आहोत. चवीपुरते मीठ टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं इथं जे आहे मॉझरेला चीज जे आहे ते कट करून घेतलेलं आहे, कारण की जेवढं तुम्ही बारीक पीस कराल तेवढं ते छान होतं, मेल्ट होतं छान पिझ्झावर. अशा प्रकारे आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. पिझ्झा बेसला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. हे तुम्हाला बाजारात कुठेही मिळेल मिळून जाईल. हे छोटंसं पाऊच आणलेलं आहे. मस्त असं सगळ्या पिझ्झा बेसला स्प्रेड करून घेतलेला आहे आणि इथे ओव्हन काढलेलं आहे, कारण आपण ओव्हनमध्ये पिझ्झा करणार आहोत आणि जो दुसरी पद्धत आहे ती तव्यावरची आहे, तीसुद्धा आपण करणार आहोत. इथे पिझ्झा बेसवर आपण ह्या जी भाजी शिजवून घेतलेली होती ती टाकणार आहोत, कारण या भाजीमध्ये आपण तिखट वगैरे काही टाकलेलं नाही आहे, कारण लहान मुलं असतात म्हणून आपण शक्यतो तिखट टाकायचं नाही. वरून आपण त्यावर चिली फ्लेक्स, काळी मिऱ्याची पावडर असं आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. इथे मी मिक्स हर्ब्स टाकून घेतलेला आहे पिझ्झा बेसवर आणि चीज आहे ते प्रमाणापेक्षा इथे ज्याला जास्त आवडतं तसं त्याने टाकलेलं आहे. इथे मला चीज खूप आवडतं म्हणून मी खूप जास्त चीज टाकायला सांगितलेलं होतं. आपले इथे बऱ्यापैकी पिझ्झा रेडी झालेले आहेत आणि आता गॅस लावून ओव्हन त्यावर ठेवलेला आहे आणि ओव्हनमध्ये आपण आता पिझ्झा बेस ठेवलेला आहे आणि अवघे पाच ते सात मिनिटामध्ये आपला जो पिझ्झा आहे तो तयार होतो. इथे तव्यावरसुद्धा एक स्टँड ठेवून आपण त्यावर पिझ्झा ठेवलेला आहे आणि वरतून झाकण ठेवलेलं आहे. हा सुद्धा पिझ्झा आपला सात मिनिटामध्ये बेक होतो. अशा प्रकारे आपल्याला घरीच्या घरी पिझ्झा आपण बनवू शकतो. एवढी सोपी ही रेसिपी आहे. इथे सगळेच पिझ्झा जे आहेत तयार झालेले आहेत. आम्ही साधारणतः बारा ते तेरा पिझ्झा इथे केलेले होते. सर्वांनी पोट भरून आणि मन भरून पिझ्झाचा आस्वाद घेतलेला होता. मंजिरीला आणि adheeraला पिझ्झा खूप जास्त आवडलेला होता. मंजिरीच्या चेहऱ्यावरचा आनंद मावेना म्हणून तिने गरमागरम पहिला पिझ्झा घेतला आणि ती आनंद आता व्यक्त करते पिझ्झा खाता खाता.
आता adheeraसुद्धा पिझ्झाचा आनंद घेणार आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. या प्रकारे जर तुम्ही पिझ्झा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि घरच्या घरी तुम्ही पिझ्झा बनवून खाऊ शकता. एकदम सोपी इझी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.